शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर आत्ताच जाऊन आले बैठकीला आणि आता पहिले चहा ठेवला आहे, तर पहिला चहा पिते मी. आणि स्पृहा तर काल बघितलंच, तिकडेच राहिली ती घरी. माया आमचा उठला आता, ब्रश केला आणि त्याला घेऊन आलेले येताना वडापाव, ते दोन वडापाव खाल्ले त्याने. आणि आता येताना मी चिकन घेऊन आली. आणि त्या दिवशी त्या दिवशी नाही सॉरी कालच यांचा मित्र आलेला ना, तो भांडूपवरून येत होता, तर त्यांनी पापलेट आणि बोंबील आणलेले ते तसेच आहेत, तर ते बनवते आता मच्छी. आणि चिकन फक्त घेऊन आले, तर ते चिकन बनवते. आधी पहिले चहा पिते. चिकन झाले बनवून, भात झालं, बनवते आता, म्हणजे झालेच ऑलमोस्ट. आम्ही आता जेवलो आणि आम्ही आता निघालो दोघे. हे पण गेले जेवायला, थांबणार होते पण ते त्यांच्या फ्रेंडचा एकाचा ऍक्सिडेंट झाला, तर तिकडे गेले ते.
फ्रेंडच्या पोराचा.
पोराचा कुठं फ्रेंडचा. तर आम्ही आता चाललोय बाजारात चाललोय. आता स्पृहा मॅडमचा बड्डे आहे, तर तिची जरा शॉपिंग करायला चाललोय आम्ही. आणि मनू चालले आता. तो कोण मयंक रोनाल्डो. आणि तिकडून जाऊबाई येते आणि स्पृहाला घेऊन येते ती येताना, भाऊ आणि ती. तर आम्ही आता चाललोय बाजारात, तर चला शॉपिंग करूया. त्यांचे पप्पा येणार होते, चुप रे येड्या. मयंकचे पप्पा येणार होते, तर त्यांना अचानक जायला लागला, त्यांना ठाण्याला आता चाललेत ते. म्हणून आता मी आणि मनोज चाललोय, आम्ही रिक्षाने चाललोय. झोप येते आता जास्त. पटापट आवरलं सगळं, अर्धा पसारा तसंच ठेवून आम्ही चाललोय. आणि मग तिथून जाणार आहोत आम्ही आमच्या घरी कवाडला.
बिचारे मम्मीचा एक प्लॅन कॅन्सल झाला.
हा, आम्हाला आज
तोंड बघा, टर्न बघा, टर्न बघा, टर्न.
आम्हाला जायचं होतं ठाण्याला, माहेरी गटारीसाठी बोलवलेलं आईने, पण दोघी बहिणी पण येत नाही, एकीची तब्येत नाही बरी आणि एकीचा श्रावण चालू झालाय. आमचा अजून झाला नाही चालू, त्यांच्यामुळे चालू झालंय श्रावण,
गार
त्याच्यामुळे आमचं पण प्लॅन कॅन्सल झाला.
गार.
So sad. बघ कुठला आवडतो.
सगळ्यात जास्त घेर असेल ना तो दाखवा.
घेरवाला पाहिजे तिला, घेर
हा.
पटते का बाई? तो त्यातलाच दाखवा, तो तो स्किन कलरचा आहे ना तो.
आलेलो आहोत घरी शॉपिंग करून. तर तुम्हाला नंतर दाखवते आम्ही काय काय शॉपिंग केली.
हो ना, कालच रात्री गेलेलो, आता परत आलो संध्याकाळी.
काल रात्री काल गेलेलो घरी, आता परत घरी आलो. मगाशीच बोललेली आम्ही बरं बाजारातून आता घरी जाणार आहोत. आई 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 बघा हे आमच्या मुक्याच्या खुणा बघा, काय सांगते समजत नाही.
ते पप्पा येतील, याला आवडणार आहे.
मम्मीला भरव विशू, मम्मीला भरव, मम्मीला भरव ना.
मम्मीला बरं बाबू, काय खाल्लं नसेल बरं.
पडला ए भरवते बघ.
चहा करपला तरी चालेल ना, व्हिडिओ चालू ठेवा.
इकडं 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 ना इकडं.
अख्खं बरोबर एकदा तू.
तर आम्ही इथेच आमच्या घराजवळ एक दुकान आहे साड्यांचं. तर आम्ही आता आलेलो आहोत साड्या बघायला, मी आणि ताई.
हॅलो हॅलो,
कुठलं? हा भारी वाटतं ना दादा.
तुझा चालू झालं वाटते ब्लॉग. ब्लॉग चालू झालेला आहे.
ती पण मस्त वाटते ती एक. तुम्ही घेता ना ती म्हणजे दाखवायला.
साड्या घ्यायला आलो असं माझा शेंडा बिंडा बघ.
मर्डर होणार आहे असेल तर कोंबड्याचा.
गाईस बघू शकता खतरनाक भिडे.
नाही ग बिचाऱ्याचा आज काही खरं नाही.
काचे बारा
नाही खाणार आज. खाते बरं बोलते, मी नाही खाणार.
पापलेट पण जीव गेल्यावरच खातो तो.
पण ते कसं मेलेलंच असताना जिवंत बघितलं ना.
कोलबी तर अशी उडते.
कोलबी तर कोलबी तर खातच नाही.
कोंबडा
आता जिवंत होत्या ना.
एक जीव घेऊन आम्ही गटारी करतो.
एक जीव घेऊन गटारी चालू आहे आमची.
काय कसं ते काय लावलं का
नाही ना, तसंच होतं तो.
केवढं तेल वरती नाही त्याला त्यातला
सॉरी आल्यावर लागला. गटारी स्पेशल मस्त तंदुरी तंदुरी.
दाखवलंय ये ना, नंतर नाव घेणार दाखव.
आम्हाला हड्ड्या ठेवल्यात, हड्ड्या एक पण राहिलेलं ना आम्हाला. म्हणजे बघा आम्ही आता आमच्या दोघींसाठी फक्त आमलेट, आम्ही मस्त गरम गरम आता आमलेट खातो. नाश्ता चालू आहे आमचा आता. पण एक तरी ठेवायचा ना पीस. हा
कोणीच नाही विचार केला आमचा.
कोणीच नाही, एक पण चाकलं नाही तर आम्ही चाकतो किचन मध्ये.
त्याला चाकला पण नाही जास्त.
या तर अंडा तरी खाऊ गरम गरम.
चला बाहेर त्याला दाखवून खाऊ. पण खातो जरा जरा पिझ्झा,
मस्त असं आम्ही आता पिझ्झा पार्टी करतो दोघी जणी फक्त.
अंडा पिझ्झा.
नवीन घेतल्यात बनवीत नान.
नाही होत आहे माझं ते उलट ते.
एक शेप आहे ना, एक एक बनवते ना ती. आता नान घेतलं मी, ते बघ
आता ते तेल लावेल ना मी, बटरच लावायचं असतं, पण आता बटरचं जरा तो काढू कधी करत नाही,
तो फ्रीजरला ठेवले ना. करपला करपला वाटतं.
नाही करत नाही.
हे बघा हे असं खेळ होय
हे बघा नाणीचं पडलेलं आहे खाली.
ते बघ.
नाणी is very मस्त फिलिंग, व्हेरी मस्त फिलिंग.
पैसे का नान.
हा, आता दिसते बरोबर बघतो. त्याला काला तेल पाहिजे होतं.
हो ना.
ते इथे ठेवलंय सुका बनवायला.
टोप मोठा आहे घरांचा.
बकऱ्याचं आहे ना यो गरम मसाल्यातला, यो गावठी आहे गरम मसाल्यातला. हे बघा कशा मेजवानी आमच्या वाढून झालेल्या आहेत टाटा गाईच. तर चला सगळे बसूया जेवायला.
रोटी.
अजून पोरांना पत्रवल्याच. टाटा कर आत्याला, टाटा कर गिशू, गिशू.
भाऊ गाडी घ्या तुम्ही.
जाते का बघू बाबा माझे. टाटा एकदा जा, मला बसू दे गाडीत. गेलेत आत्ताच, आम्ही पण आता जेवतोय दोघी दोघीच राहिलो आम्ही आता जेवायचं, तर पटपट जेवतो. तर आम्ही आत्ताच पोहोचलोय घरी, वाजलेले आहेत साडे अकरा वाजले. सकाळपासून सुसू करून डोकं आउट केलं.
काय की त्याला सुवाले.
तर बघितले असेल तुम्ही आज आमची फॅमिली, काल नव्हते अर्धे मेंबर, आज होते सगळेजण घरी. भाऊ पण आलेले गटारीसाठी. तर आमची फॅमिली तुम्ही आज बघितली असेल, मस्त घर अख्खा भरलेलं दिसत होता आज.
हो का?
बोलली हो का काका? भांडणं जाम होतात आमच्या पोरांची, इथे इथे पण आणि तिकडे घरी पण जास्तच होतात भांडणं. आम्ही लक्ष नाही देत जास्त, फक्त मार खातात, दुसरं काय नाही. नाही का बाळा?
बर्थडे मागा पिचकल.
स्पृहाच्या बर्थडेचा ब्लॉग बघा तुम्ही, त्याच्यामध्ये स्पृहाचा बर्थडेचा फ्रॉक,
मम्मी बर्थडे गर्लला मागा पिचकल मी.
हा त्यांनी ड्रेस घालून बघितले ना.
चलो बाय, साइड हो जाओ.
तर तुम्ही तिच्या बर्थडेचा ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला तिचे ड्रेस दिसतील कोणते कोणते घेतलेले. तर चला आता आजचा ब्लॉग इथे सेंड करतो.
आमचं एक डान्स करायचा आता.
तर आता यांना झोपावं लागेल लवकर, उद्या स्कूल आहे.
मला चल डान्स.
पप्पा आले, बोलू पप्पाला. चला आता आम्ही सगळं आवरतोय, सगळं काढलंय पसारा कपड्यांचा तो, आणि आजचा ब्लॉग इथे सेंड करतो.
दादा, मी नाचवला.
जर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला.
दादा, मला दाखवला का?